नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare सध्या ग्रामीण भागामध्ये दौरे करताना दिसून येत आहेत. त्यांच्या दौऱ्याला मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा आणि नागरिकांचा प्रतिसादही मिळतोय. त्यामुळे Sudhakar Ghare यांचा हा दौरा राजकीय दौरा ठरतोय. या दौऱ्यामध्ये विधानसभा निवडणुकीची तयारी Sudhakar Ghare यांनी सुरू केली आहे. घारे यांनी विधानसभेच्या प्रचाराला सुरुवात केल्याचं यातून दिसून येत आहे. दरम्यान मागील काही दिवसांपासून तालुक्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि त्याचवेळी पाणी टंचाई या अडचणींचा सामना सामान्य नागरिकांना करावा लागतोय. याची दखल घेत सुधाकर भाऊ घारे नुकसानग्रस्त भागांना भेटी देऊन त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करतायत. वेळ पडल्यास प्रशासनाची सुद्धा मदत घेतायत. झालेल्या पक्षाच्या बैठकीत त्यांनी गरज असेल त्या सर्व भागात टँकरनं पाणी पोहोचवा अशा सूचना सर्वांना दिल्या. पहिला पाऊस पडेपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोहोचवा असं प्रतिपादन यावेळी बोलताना त्यांनी केलं. गेल्या अनेक दिवसांपासून कर्जत खालापूरमध्ये अनेक ठिकाणी सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या माध्यमातून टँकरनं पाणी वाटप करण्यात येत आहे. मतदारसंघातील लोकप्रतिनिधी मात्र आपल्या कार्यालयात बसून फक्त आढावा घेतल्याच्या बातम्या येत असतानाच Sudhakar Ghare थेट लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचत असल्याचं पाहून सामान्य जनतेला खूप मोठा आधार मिळतोय. कर्जतच्या पाणी प्रश्नांवर आमदार लक्ष देत नाहीत अशा प्रकारची टीका राष्ट्रवादीकडून केली जाते. त्यामुळे कार्यालयात बसून आढावा घेत आहेत अशी भूमिका राष्ट्रवादीच्या नेतृत्वानं घेतलेली दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा घारे पाणी प्रश्नावर आमदारांवर बरसलेत हे मात्र नक्की.